रत्नागिरीच्या समुद्रात ड्रोनने पकडून दिल्या अवैध मासेमारी करणाऱ्या तीन बोटी. सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून राज्याच्या सागरी किनाऱ्यावर सुरू करण्यात आलेल्या ड्रोन प्रणालीने क्रांती घडवण्यास सुरुवात केली आहे. रत्नागिरीच्या समुद्र क्षेत्रात अवैध मासेमारी करणाऱ्या तीन नौकांवर ड्रोनमुळे कारवाई करण्यात आली आहे. राज्याच्या जलधी क्षेत्रात मासेमारीवर नियंत्रण, राष्ट्रीय सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून शाश्वत मासेमारी दृष्टीने मार्गक्रमण करण्याच्या दृष्टीने ड्रोन आधारित देखरेख व डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणालीचे उड्डाण व आयुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन दिनांक 9 जानेवारी रोजी मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेशजी राणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले होते. रत्नागिरी जिल्ह्यातील साखरी नाटे, राजापूर आणि भाट्ये रत्नागिरी या दोन ठिकाणी ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्यापासून आजतागायत एकूण तीन नौकांवर मत्स्य व्यवसाय विभागाने कारवाई केली आहे. सदर ड्रोन प्रणालीद्वारे सागरी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी विभागाच्या वतीने करण्यात येणार असल्याने मच्छीमारांनी कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम 1981 व अध्यादेश 2021 अंतर्गत अटी शर्तीचा भंग करून मासेमारी करू नये, असे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय रत्नागिरी कार्यालयाकडून सूचित करण्यात येत आहे.